राज्यामध्ये मराठा समाजाला खुश केल्यानंतर राज्यातील इतर समाजाला सुद्धा खुश करण्याचा प्रयत्न सध्या राज्य शासन करत आहे आणि त्याचाच प्रत्यय या ठिकाणी मित्रांनो तुम्हाला आजच्या म्हणजे पंधरा जानेवारी दोन हजार एकोणीसच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये पाहायला मिळेल. या ठिकाणी मित्रांनो खूप साऱ्या योजना ह्या ओबीसी व या ठिकाणी भटक्या आणि मुक्त जातींच्या विकासासाठी आयोजित करण्यात आलेले आहेत, आखण्यात आलेले आहेत. या ठिकाणी ती पहिली पहा मंत्रिमंडळामधली पहिली जी योजना आहे जी पारित करण्यात आली, मंत्रिमंडळ निर्णय घेण्यात आला. ओबीसी आणि भटक्या विमुक्त जातींच्या विकासाची प्रक्रिया आता अधिक प्रभावी होणार आहे आणि यानुसार वसंतराव नाईक विमुक्त जाती व भटक्या जमाती आर्थिक विकास महामंडळात तीनशे कोटींचे व इतर राज्य मागासवर्गीय वित्त आणि विकास महामंडळास अडीचशे कोटींचे यामुळे या ठिकाणी सहाय्यक अनुदान दिलं जाणार आहे. त्याचप्रमाणे अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास महामंडळाच्या धर्तीवर वैयक्तिक कर्ज व्याज परतावा आणि गट कर्ज व्याज परतावा योजना या ठिकाणी या राज्य इतर मागासवर्गीय विकास महामंडळ आणि वसंतराव नाईक विकास जाती व भटक्या जमाती महामंडळातर्फे या ठिकाणी राबवण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे राज्य इतर मागासवर्गीय विकास महामंडळामार्फत राबवण्यात येणाऱ्या थेट कर्जाची जी मर्यादा होती ती या ठिकाणी मित्रांनो आता पंचवीस हजारावरून वाढवून ती एक लाख रुपयांपर्यंत करण्यात आली आहे आणि यामुळे सगळ्यात जास्त फायदा जर कोणाला होणार असेल तर तो ओबीसी तरुणांना या ठिकाणी याचा फायदा होणार आहे. त्यानंतर मित्रांनो आणखी दुसरी महत्त्वाची न्यूज आहे ती ओबीसी तरुणांसाठीच आहे. या ठिकाणी मित्रांनो ओबीसी तरुणांना या ठिकाणी छत्तीस जिल्ह्यांच्या ठिकाणी वसतिगृहे या ठिकाणी उभारली जाणार आहेत. कोणकोणती आहेत पहा त्या ठिकाणी, तर विद्यार्थ्यांसाठी मुलींसाठी अठरा, या ठिकाणी मुलांसाठी अठरा आणि मुलींसाठी अठरा अशी एकूण छत्तीस हॉस्टेल्स ओबीसी समाजासाठी विद्यार्थ्यांसाठी ओबीसी समाजातील या ठिकाणी उभारली जाणार आहेत. आणि वसतिगृहांमध्ये विद्यार्थ्यांना मोफत निवास, भोजन, त्याचप्रमाणे शैक्षणिक साहित्य आणि आरोग्य आदी सुविधा या ठिकाणी दिल्या जाणार आहेत. त्याचप्रमाणे राज्य शासनाच्या हिश्श्यासह केंद्र शासनाच्या बाबू जगजीवनराम छात्रावास योजनेमधून इमारतींसाठी सहाय्य प्राप्त होणार आहे. वसतिगृह बांधकामासह इतर अनुषंगिक कामांसाठी येणारा एकावन्न कोटींचा खर्चासह दोनशे त्र्याण्णव नवीन कायम व कंत्राटी पदांना सुद्धा या ठिकाणी मित्रांनो या ठिकाणी मान्यता देण्यात आलेली आहे. म्हणजे ओबी ओबीसी समाजासाठी या ठिकाणी वसतिगृह जे आहेत, हॉस्टेल्स आहेत, ती सुद्धा या ठिकाणी काढण्यात येणार आहेत. त्यानंतर मित्रांनो पुढची बातमी आहे ती ओबीसी समाजासाठीच आहे. मित्रांनो ओबीसी मधील दहावी आणि बारावीत प्रथम येणाऱ्या गुणवंतांना या ठिकाणी पुरस्कार देण्यात येणार आहेत. या ठिकाणी इयत्ता दहावी आणि बारावीच्या परीक्षेत राज्यातून व विभागामधून सर्वप्रथम जे येतील अशांना या ठिकाणी हे पुरस्कार दिला जाईल.
स्वर्गीय वसंतराव नाईक यांच्या नावाने पुरस्कार देणार देणार पन्नास लाखांची तरतूद आहे. म्हणजे स्वर्गीय वसंतराव नाईक यांच्या नावाने इयत्ता दहावीमध्ये विभागामधून आणि त्या ठिकाणी राज्यातून जे प्रथम येतील, त्याचप्रमाणे बारावीमध्ये विभागातून आणि राज्यातून जे पहिले येतील त्यांना स्वर्गीय वसंतराव नाईक यांच्या आधारावर ही बक्षीस योजना दिली जाईल आणि त्यासाठी पन्नास लाखांची तरतूद सुद्धा या ठिकाणी करण्यात आलेली आहे. इतर मागास प्रवर्गातील गुणवंत विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देण्यासाठी हा निर्णय आहे. ओबीसी समाजामधल्या जे उमेदवार आहेत त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी हा निर्णय घेण्यात आलेला आहे. त्याचप्रमाणे मित्रांनो ओबीसी मधील पाच ते पाचवी ते दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी सावित्रीबाई फुले शिष्यवृत्ती योजना सुद्धा या ठिकाणी राबवण्यात आलेली आहे आणि याची अंमलबजावणी दोन हजार एकोणीस वीस या वर्षापासून केली जाणार आहे. यामध्ये पाचवी ते दहावीतील सुमारे दोन लाख वीस हजार विद्यार्थ्यांना लाभ होणार आहे आणि शासन दरवर्षी अठरा कोटींचा यावर खर्च सुद्धा करणार आहे. त्यानंतर मित्रांनो पुढची जी मंत्रिमंडळ बैठकीमध्ये निर्णय घेण्यात आला तो आहे छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजनेअंतर्गत आता शेतकऱ्यांची खावटी कर्ज सुद्धा जी माफ आहे, म्हणजे शेतकऱ्यांची जी बँकांमध्ये सहकारी बँकांमध्ये जी खावटी कर्ज होती ती डायरेक्टली या ठिकाणी माफ केली जाणार आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी मित्रांनो विविध निर्णय घेण्यात आले, मी तुम्हाला अगोदर सांगितले. त्याचप्रमाणे या ठिकाणी महत्त्वाचे आणखी सुद्धा निर्णय आहेत, तर ती सुद्धा आपल्याला या ठिकाणी मित्रांनो पाहायची आहेत. या ठिकाणी महाराष्ट्र राज्य आणि इतर मागासवर्गीय वित्त आणि विकास महामंडळामार्फत राबविण्यात येणाऱ्या पंचवीस हजार रुपयांपर्यंतच्या थेट कर्ज योजनेची मर्यादा आता ती मी सांगितलं तुम्हाला की एक लाखांपर्यंत या ठिकाणी केली जाणार आहे. त्याचप्रमाणे केंद्राची प्रधानमंत्री जन आरोग्य योजना आणि राज्य सरकारची महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना या दोन्ही योजना या ठिकाणी एकत्रित केल्या जाणार आहे. त्यांचा या ठिकाणी समन्वय साधला जाणार आहे. पुढचा निर्णय आहे म्हाडा आणि सिडकोच्या जमिनीवरील रहिवाशांना तसेच सहकारी गृहनिर्माण संस्थांना भाडेपट्ट्याने किंवा विकास व वापरासाठी देण्यात आलेल्या क्षेत्रांवर वाढीव दराने आक्रोशित दराची आकारणी करण्यात येऊ नये यासाठी संबंधित अधिनियमात तरतूद करण्यासाठी सुद्धा या ठिकाणी मित्रांनो मान्यता देण्यात आलेली आहे. तर आजच्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये जेवढ्या काही मित्रांनो महत्त्वाच्या योजना झाल्या त्या मी या ठिकाणी आपल्याला शेअर केल्या. त्याचप्रमाणे आणखी योजना आहे मित्रांनो, उच्च शिक्षणाची संधी मागास घटकांना उपलब्ध करून देण्यासाठी नवीन शासकीय मॉडेल डिग्री कॉलेजची शास नवीन शासकीय मॉडेल डिग्री कॉलेजची सुद्धा या ठिकाणी स्थापना केली जाणार आहे. आणि ही मॉडेल डिग्री कॉलेज नंदुरबार आणि वाशिम या दोन जिल्ह्यांमध्ये दोन मॉडेल डिग्री कॉलेज या ठिकाणी स्थापली जाणार आहेत आणि दोन जिल्ह्यात उच्च शिक्षणाची पट नोंदणी वाढवण्यासाठी निर्णय घेण्यात आला. यासाठी प्रत्येकी बारा कोटी रुपयांचा निधी या ठिकाणी उभारला जाणार आहे आणि राज्याचा एकूण हिस्सा नऊ कोटी साठ लाख आणि वसतिगृह बांधकामाचा खर्च एकोणीस कोटी सत्तावीस लाख असे मिळून अठ्ठावीस कोटी सत्याऐंशी लाखांचा या ठिकाणी खर्चाला सुद्धा मंजुरी देण्यात आलेली आहे. आणि दोन्ही कॉलेजसाठी शिक्षकांची अठ्ठ्याऐंशी पदे आणि इतर शहाण्णव पदे भरण्यास सुद्धा मंजुरी देण्यात आली आणि त्यासाठी वार्षिक खर्च आठ कोटी बावीस लाख या वर्षीच्या ह्याच्यासाठी मंजूर सुद्धा करण्यात आला. त्याचप्रमाणे मित्रांनो, पुढचा निर्णय सर्वसामान्यांना आता अधिक व्यापक आरोग्य सुविधा मिळणार आहे. का आहे? प्रधानमंत्री जन आरोग्य योजना आणि राज्यात मी सांगितलं तुम्हाला की राबवण्यात येणारी महात्मा फुले ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना ह्या एकत्रित समन्वयाने चालणार आहेत आणि योजना विमा आणि हमी हप्त्यावर राबवण्यात येणार आहेत. आणि या योजनेमधून पाच लाखापर्यंत उपचार जो आहे तो या ठिकाणी मोफत केला जाणार आहे. योजनेतून एक हजार दोनशे नऊ वैद्यकीय उपचारांचा तसेच एकशे त्र्याऐंशी पाठपुरावा सेवांचा लाभ मिळणार आहे. शहरी भागातील एकवीस पॉईंट एक्क्याऐंशी लाख तर ग्रामीण भागातील अठ्ठावन्न पॉईंट सत्त्याण्णव लाख कुटुंबांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. तर आजच्या या मंत्रिमंडळ बैठकीचं मित्रांनो हेच अपडेट होतं आणि अशाच अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हे अपडेट मित्रांनो तुमच्या स्पर्धा परीक्षेच्या दृष्टिकोनातून सुद्धा खूप महत्त्वाचं आहे, कारण स्पर्धा परीक्षेमध्ये सुद्धा जास्त मंत्रिमंडळ निर्णय, शासकीय निर्णय विचारले जातात. त्यामुळे मित्रांनो हे नवीन सदर मी सुरू केलेले आहे. दर मंत्रिमंडळ बैठकीचे अपडेट तुम्हाला याच्या माध्यमातून मिळत जाईल. कसं वाटलं तुम्हाला हे नवीन सदर? त्याचप्रमाणे मित्रांनो यामध्ये काही सजेशन करेक्शन असतील तर तुम्ही मला प्लीज कमेंट्समध्ये लिहा. पुढच्या व्हिडिओमध्ये मी त्याच्यामध्ये करेक्शन करण्याचा प्रयत्न करेल. व्हिडिओला लाईक आणि आपल्या सर्व मित्रांसोबत मित्रांनो व्हॉट्सअप, टेलिग्राम, फेसबुक जे जिथे कुठे शेअर करता येईल त्या ठिकाणी शेअर करायला विसरू नका. आणि मित्रांनो पुन्हा सांगतो, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जे बेल बटन आहे ते सुद्धा प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा केव्हा ऑनलाईन येईल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल जाईल. मित्रांनो बाय, जय हिंद, जय महाराष्ट्र.